तुम्ही जॉब शोधताय का? आजच्या डिजिटल युगात नोकरी शोधणं सोपं झालंय, कारण यासाठी अनेक ॲप्स आणि वेबसाईट्स अवेलेबल आहेत. त्यामुळे काळजी करू नका, या प्लॅटफॉर्म्सवर तुम्हाला नक्की जॉब मिळेल आणि हे प्लॅटफॉर्म्स खूप फेमस आणि वापरायला सोपे पण आहेत. यात सगळ्यात फेमस म्हणजे लिंक्डइन. यावर तुम्ही तुमचा रेझ्युमे अपलोड करू शकता, नोकरीच्या संधी शोधू शकता आणि प्रोफेशनल्सशी संपर्क साधू शकता. नोकरी डॉट कॉम ही वेबसाईट पण भारतात खूप फेमस आहे. यावर I T, शिक्षण, बँकिंग अशा विविध क्षेत्रांतील नोकरीच्या जागा मिळतात. इंडीड हे ॲप आणि वेबसाईट तुमच्या शहरानुसार आणि स्किल्सनुसार नोकरी शोधण्यास मदत करते. अपवर्क आणि फ्रीलान्सर ही प्लॅटफॉर्म्स फ्रीलान्स कामासाठी उत्तम आहेत, जिथे तुम्ही घर बसल्या प्रोजेक्ट्स मिळवू शकता. मॉन्स्टर इंडिया आणि शाईन डॉट कॉम यावरही अनेक कंपन्यांच्या जॉब ओपनिंग्स उपलब्ध आहेत. या सर्व प्लॅटफॉर्म्सवर प्रोफाईल बनवणे, स्किल्स आणि अनुभव व्यवस्थित लिहिणे महत्वाचे आहे. काही ॲप्स तुम्हाला जॉब अलर्ट्सही पाठवतात. या साधनांचा वापर करून तुम्ही तुमच्या स्वप्नातील नोकरी सहज शोधू शकता.